राम राम मंडळी, उद्या दोन जागी भव्य आणि दिव्य अशा जंगी bailgada शर्यतीच्या स्पर्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्या एक म्हणजे चौधरवाडी इथं जिथं sarja पळताना दिसणार आहे आणि दुसरी जागा म्हणजे चोराडे जिथं आपल्याला bakasur पळताना दिसणार आहे. आता चौधरवाडीच्या मैदानात सर्जाच्या संगती शास्त्रीचा पायरा जवळपास कन्फर्म झालेला आहे, म्हणजे नक्कीच उद्या sarja आणि शास्त्री ही जोडी आपल्याला मैदानात पळताना दिसेल. आता मग लोकांना प्रश्न पडलाय की बकासूरच्या संगती कुठला पाय पायरा असणार आहे? शंभर आणि एक टक्के उद्या bakasur आपल्याला चोराडे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मग बकासूरच्या संगती पायरा पण तेवढाच ताकदीचा असणार आहे, यात काही वाद नाही मित्रांनो. जवळपास हा अंदाजित पायरा आहे पण जवळपास कन्फर्म ही होऊ शकतो, तो म्हणजे वादळ ग्रुप तडसर यांचा गणाभाऊ हा बैल. मित्रांनो जबरदस्त तुफान वेगाचा बादशाह गणाभाऊ, आदत किंग सुद्धा आहे आणि जबराट पळ आहे त्याचा. असा हा गणाभाऊ bakasur जवळपास आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. हा एक अंदाजित पायरा आहे. दुसरं हे एक नाव घेतलं जाते, पण माझा अंदाज असा वाटतोय की आपल्याला उद्या शंभर आणि एक टक्के म्हणू शकत नाही, पण काही एक अंदाज असा होऊ शकतो की उद्या आपल्याला bakasur आणि गणाभाऊ ही जोडी एकत्र पळताना दिसेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की उद्या जर bakasur आणि गणाभाऊ ही जोडी मैदानात एकत्र पळाली तर काय धुमाकूळ घालेलं? म्हणजे गणाभाऊचा पण जो मागचा इतिहास आहे, जो जबराटाचा आहे आणि बकासूरचा इतिहास तर सगळ्या bailgada शौकीनांना माहीतच आहे. मग शंभर आणि एक टक्के जर ही जोडी एकत्र पळाली तर नक्कीच मैदानात धुमाळ धुमाकूळ घालेल. तिकडच्या मैदानात sarja आणि शास्त्री आणि इकडच्या मैदानामध्ये bakasur आणि गणाभाऊ. तुम्हाला काय वाटतं याच्या व्यतिरिक्त दुसरा पायरा असू शकतो का, का हाच पायरा असू असू शकतो, किंवा हा पायरा असेल तर काय रिझल्ट भेटेल मैदानात ते पण नक्कीच सांगा. कारण मागच्या जिथं जिथं bakasur कुठल्याही पायऱ्यावर दिसतो तिथं शंभर आणि एक टक्के गुलालच घेतो. म्हणजे आपण दोन दिवसापूर्वी बघितलं बावऱ्या संगती धावून पण त्यांना जबरदस्त म्हणजे तोंडावर निकाल घेत फायनलचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाच होता. म्हणजे बकासूरचा नादच करायचा नाही आपण म्हणतो ते याच कारणासाठी. आता बघूया उद्याच्या मैदानात जर गणाभाऊ असेल तर नक्कीच गाणं वाजतंय का बकासूरचं ते पण उद्याच कळेल आपल्याला. तोपर्यंत राम राम.